हाय हॅलो नमस्कार, आम्ही आलेलो आहोत पुण्यात आणि लग्नाला आलेलो आहोत. हा लग्नाला जातोय आम्ही, तयार आहोत सगळेजण. आणि जो काही आमचा सामान होता, म्हणजे मी राहणार आहे आणि तिघ जण, आई पप्पा आणि अंकुर, तिघ जण रिटर्न जळगावला जाणार आहेत. किती छान भांग पाडा तुम्ही त्याला, तो पिंजून टाकतो अक्षरशः केस. ऐ आणि आज शर्ट पॅन्ट घालून तयार आहे. राजांना आमच्या कपडेच बदलायचे नव्हते. अरे बोले सगळी तयारी झाली आहे. आम्ही मात्र हॉलच्या जवळ आहे, पार्किंगला जागा नसल्याने आम्ही आता जागा शोधली. पे आणि पार्क मध्ये जातोय. आज राजा आमचे मस्त शर्ट पॅन्ट घालून तयार आहे आणि सगळ्या जणांनी छान छान तयारी केली आहे. आता आपण हॉलला गेलो की राजू मामा आणि मामी पण आपल्याला भेटणार आहे. चलो भाई, दुल्हा राजा आ गया है आता.
त्याचप्रमाणे देशमुख आणि विशेषतः मखामध्ये
गणनायक
गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो. सावधान वाग्वाधा सावधान. तदेव लग्नं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव द्याबलं देवबलं तदेव.
लग्न लागलेले आहेत आणि ही मंडळी इथे बसली आहे, आम्ही दोघं इथे, आमचे बाळा इथे बसलाय. आता सगळ्यांना घाई झालेली असते, जसं टाळी लागली की जेवायला जाण्याची. नवरदेव नवरीचं काय चाललंय कोणी थांबत नाही बघायला. सगळ्यांना सामान जेवायला जायचंय, जेवायला जायचंय, चाललंय सगळे जेवायला. पेढे पार्सल, वाव पेढा खाओ छोटू पेढा. मी तर म्हणत आहे नाही आप्पा तुला माझी पर्स धर. का रे आप्पा, हे पाहून घे दोघांचं, तू माझी पर्स खाऊन राहिले दोघं दोघं. <laughs> छोटा आईकडे बघ.
शंभू, ए शंभू, काय खातोय तू? बासुंदी खातोय का?
नाही, मेथीची भाजी पोळी, बटाटा मेथी.
किती भाजी पोळी, बटाटा मेथी. हे सगळे राजू मामा, पप्पा, आई, मामी सगळे जेवायला बसले. हा लग्नाचा हॉल आहे, खचाखच भरलेला.
Bye bye. चला राजे झोपून गेले आमचे. हे पाय छान आकाशकंदील लावले, बघितलं का आप्पा किती. आणि उद्या क्रिसमस असल्याने सगळी तयारी झाली त्यांची. महाविद्यालय आहे आणि हे काय हे पण त्यांचंच काहीतरी असेल. हा सांता क्लॉज वगैरे सगळं केलंय छान. चला आता हे सगळे चालले, चला बाय बाय, चलो बाय बाय. वैस घरी आलेलो आहोत. आता ड्रेस चेंज झाला. मी आणि शंभू आणि बाकीचे सगळेजण पुण्याला वरून आता नाशिकला गेलेले आहेत. आणि आता सगळेजण पुण्यावरून घरी जायला निघालेले आहेत. आणि त्यांना म्हटलं थोड्या थोड्या वेळात फोन करा. मी तुम्हाला काल म्हटलं ना, एक गंमत झाली आहे. तर गंमत अशी झाली आहे, मी आणि शंभू काल पुण्यात पडलो. असं सीमंती पूजन झालं आणि आम्ही घर हॉलमधनं बाहेर पडलो. इतके खड्डे, माझा कसा काय पाय घसरला की काय झालं मलाच कळलं नाही. शंभू मस्ती करत होता, हातात होता आणि मी पडली आणि तोही पडला, माझ्या हातात होता ना. बरं तो रस्ता तिरपानी झाला, नाहीतर गाड आणि इतका वाहतुकीचा रस्ता होता डेंजर. आता माझ्या पायाला लागलेलं बघा, खरचटलंच आहे मला नुसतं, पण ते खरचटलं पण इतकं आहे की मला पाय जवळ घेता येत नाहीये. असं मला लागलंय गुडघ्याला, दोघी गुडघ्यांना, आणि शंभूला माझा इथे कपाळाला लागलाय आणि नाक ठेचलं लागलंय. हे पहा, <laughs> छोटीची मस्ती चालली आहे. सोफ्यावरचं सगळं फेकून दिलं आणि मस्ती चालू आहे. शंभूचा नवीन मित्र श्रेयस आणि शंभू दोघांचं चालले जुगलबंदी बॅटिंग मध्ये. वा थांबा आता आई करेल, पुन्हा आई करेल. ये लवकर ये. शंभू आता आमचा बॅट बॉल खेळणार आहे. हा अशी बॅट ठेवा. ए लवकर आय आहे खेळायचं आहे आपल्याला. हा हा बॅट धर, धर बॅट. मार शंभू, तू मार, तू मार. बॅट कुठे गेली आपली? बॅट जा घेऊन ये. पण शंभू कशी बॅट वाजवतोय तो, कशी? जा ना आपले बॅट. बॉल कुठे गेला? जा घेऊन ये, घेऊन ये, पळा लवकर. पट्टू चल. मार श्रेयस. वा शंभू मार लवकर मार. शंभू मार बॉल मार. तिकडे नाही जायचं. चल ओला करतो तू बॉल. शी आहे मी देते त्या श्रेयसला. घे श्रेयस तू खेळ. शंभूला काही देऊ नको आता, खेळत नाही ना हा. शंभू बॅट चल मार लवकर, फटका दे त्या बॉलला. बॉल आण बॉल आण. शंभू हे बघा आता माझं झालंय तेल लावणं. बरेच दिवसानंतर आई तेल लावून देते आणि शंभू राजा मस्ती करताय आजोबांबरोबर. मला न्हायचंय उद्या म्हटलं आईला, आता तू मला बसल्या बसल्या छान तेल लावून दे. मन्नू अजून ड्युटीवरून आलेला नाहीये, थोड्याच वेळात येईल तो. आज क्रिसमस आहे ना, तर माझ्या भावाला मन्नूला बघा डेअरी मिल्क सिल्क मिळालेली आहे क्रिसमस. तर ज्या त्याचा कोणी जो सांता असेल ऑफिसमध्ये त्याच्याकडनं त्याला डेअरी मिल्क सिल्क मिळाली आहे. आणि काय पाहिजे कॅडबरी. जो कोणी आणखीन त्याचा असेल ऑफिसमध्ये सिक्रेट सांता जो असतो त्याच्याकडनं टी शर्ट मिळालंय, रेड टी शर्ट. क्रिसमस असल्याने रेड रेड कलर द्यायचा असतो, त्याने पण एकाला टी शर्ट की काहीतरी गिफ्ट दिलंय. सो चला असं मन्नूला दोन गिफ्ट्स मिळालेले आहेत आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.